Hello friends, Sweety Sweety ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची जी रेसिपी आहे ते एकदम सोपी आणि सोपी पद्धतीत आहे, एकदम झटकापट बनणार आहे, एकदम मस्त असे छानपैकी पराठा न कणिक न मळता एकदम सोप्या आणि इझी इझी एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा, त्यासाठी लागतो तुम्हाला तीन चमचे बेसन आणि तिखट, मीठ, हळद सोबत तुम्हाला त्यामध्ये आपण एक तीळसुद्धा ॲड करू शकतो, ते पण मी टाकलेले आहे. स्वादानुसार मीठ आणि तीन कप त्यामध्ये पाणी. तीन चम्मच मी बेसन टाकलं आहे तर मी अडीच कप त्यामध्ये पूर्ण पाणी टाकलं होतं आणि छानपैकी त्याला काय करायचं, मिश्रण पूर्ण मिक एकजीव करून घ्यायचं, चांगलं चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याला चमच्याने पूर्ण, त्यामध्ये काहीच गळे नसले पाहिजे. आणि बिलकुल या पद्धतीने बघा, या पद्धतीत एकदम असं पातळीच्यात असलं पाहिजे की जेणेकरून ते पूर्णपणे तव्यावर आपल्याला इडलीच्या एकदम इडलीचं जसं आपण एक बॅटर तयार करतो त्या तसंच असलं पाहिजे, ते तसंच बनवायचं आहे आपल्याला. चमच्याने घ्यायचं आणि तवा गरम होऊ द्यायचा, नंतर त्यावर तव्यावर छानपैकी तेल सोडायचं. तेल सोडल्यानंतर त्यावर एक चम्मच पहिले टाकून द्यायचं हे मिश्रण आणि त्याला राऊंड राऊंड छानपैकी पराठ्यावानी पहिले करून घ्यायचं. त्यावर तुम्ही जर तुम्हाला मोठ्या साईजचा पाहिजे तर अजून अर्धा चम्मच टाकून त्याला अजून थोडा मोठा करू शकता. छोट्या साईजमध्ये केलं तर पलटवाला एकदम सोपं जातात. जर जास्त मोठा असल्यावर एकदम लूज असतात जेव्हा आपण त्याला बनवतो तेव्हा, कारण याला आपण चिलेसुद्धा म्हणू शकतो आणि आयतेसुद्धा असं म्हणू शकतो. तर जास्त चिले म्हणतात तर तुम्ही चिलेसुद्धा याला म्हणू शका म्हणू शकता. याच्यामध्ये तुम्ही कांदेसुद्धा बारीक करून टाकू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर बारीक करून टाकू शकता. जर जाडसर असले तर काय होऊ शकतं, ते तुटूसुद्धा शकते. म्हणून तुम्हाला एकदम बारीक कांदा आणि मिरची टाकायची आहे. मी कांदा मिरची नाही टाकले तर तिखट, मीठ, हळद, लसण लसण जिरं पण नाही टाकायचं. जिरं टाकलं आहे, ओवा टाकला आहे आणि तीळ टाकलं आहे. तर बघा स्वाद एकदम मस्त असतं आणि बनतेसुद्धा एकदम झटकापट बनते. कधीही तुम्ही वेळेवर एकदम पाच मिनटात जर काही बनवायचं असेल नाश्त्यामध्ये तर तुम्ही हे चिले बनवू शकता. हे बेसनाचेही बनते आणि सोबत कणकीचेही बनते. कणकीचे बनवले तर गव्हाच्या पिठाचे थोडी टेस्ट वेगळी लागते आणि हे बेसनाचे आहे, चण्याच्या डाळीच्या बेसनाचे, तर याची टेस्ट एकदम मस्त असते आणि कुरकुरीतसुद्धा होतो. जर बेसनाचा असला तर कुरकुरीत लागतो, जर कणकीपासून बनला तर खूप जास्त तो लूज असतो, त्यामुळे तो हे एकदम कुरकुर असा लागत नाही. तर बघा एकदम छानपैकी त्याला शेकायचं आहे, वेळ लागते त्याला बनायला, म्हणजे बघा त्याला वेळ द्यावं लागते, कमी एकदम कमी गॅसवर शिजावं लागते. तर बघा असं ब्राऊन थोडा ब्राऊन येईपर्यंत काय व्हायचं, चांगलं त्याला दोन्ही साईडनं छानपैकी परतून त्याला ब्राऊन कलर तरी थोडा बहुत येऊ द्यायचा. नंतर बघा एवढा म्हणजे तो हे होऊन जातो ना की असा तुटत पण नाही, तर तुम्ही त्याला असं दोन हाताने उचलूनसुद्धा परतवू शकता नंतर.
पण तोपर्यंत सगळ्यात पहिले जेव्हा आपण करतो ते मिश्रण पहिले पातळच ठेवायचं, घट्ट बनवलं तर ते होणार नाही. तर बघा मी आता त्याला हातानंच परतवत आहे, यासाठी की तो चांगला व्यवस्थित शिजला आहे. शिजला तर तुम्ही त्याला परतवू शकता. बघा एकदम मस्त असं झटकापट पाच मिनिटात नाश्ता बनवून तयार झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आणि कॉमेडी व्हिडिओसाठी स्वीटीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असतं, बिलकुल कंजूसपणा करू नका. तुमच्या सबस्क्राईब केल्यानं मला खूप जास्त आनंद होतो, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटमध्ये नक्की सांगत जा की ही रेसिपी तुम्हाला किती सोपी वाटली आणि यापासून तुम्ही काय शिकले. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. तो खूपच मस्त अशी टेस्ट होती त्याची. छानपैकी खाऊन बघितलं एक घास, वा एक नंबर. दोन तीनच बनवले पण खूप छान असे बनले होते ते. दोन तीन चम्मचमध्ये चार.